ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार. जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात श्री हरिविजय कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन. यामध्ये आज आपण पाहूया अध्याय दुसरा. धर्मसंस्थापनेचे कार्य करणाऱ्या श्रीकृष्णांना वंदन करूया आणि दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्यायाचे घटक आहेत कंसाकडून देवकीच्या सहा पुत्रांची हत्या. तसेच या दुसऱ्या अध्यायाची फलश्रुती आहे की आपल्या अपत्यांवरील संकट टळेल, तसेच आपल्यातील विवेक जागृत होण्यास मदत होईल. चला तर प्रत्यक्ष अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. क्षीरसागराच्या मध्यभागी अत्यंत तेजस्वी आणि विस्तीर्ण असे बेट होते. तेथे लक्ष योजन विस्ताराचा दिव्य रत्नांनी मढवलेला अत्यंत शोभिवंत आणि लखलखीत असा मध्यमंडप होता. त्या मंडपात सहस्र फणा असलेल्या विशालकाय शेषाचा देहरूपी चौर पलंग होता. त्यावर इंद्रनील प्रभा असलेला श्रीहरी पहुडलेला होता. त्याचे दिव्य पितांबर, नानाविध तेजस्वी रत्नभूषणे, श्रीवत्सचिन्ह, कौस्तुभ, वैजयंती माळा आणि शंख, चक्र, गदा, पद्म यांनी युक्त असे ते नितांत सुंदर, शांत, सोज्वळ रूप कोणालाही डोळ्यांनी दिसत नव्हते. पृथ्वी, प्रजाजन, ऋषीमंडळी, इंद्रादी देवांसह ब्रह्मदेव क्षीरसागराच्या पैलतीरावर गेले. तेव्हा त्यांना त्या मंडपात श्रीहरीचे मध्यान्हीच्या सूर्यासारखे तेजस दिसले. सर्वांनी त्या तेजोरूप परमात्म्याचा अत्यंत आदराने जय जयकार केला. त्याला वंदन करून त्याची सप्रेम स्तुती केली. त्यांनी भगवान विष्णूंचे कार्यकर्तृत्व, त्यांनी आजवर केलेले पराक्रम, त्यांच्या अवतार लीला, त्यांचे स्वरूप, त्यांची अधिसत्ता यांचे वर्णन करून त्यांचा शब्दांनी थोर गौरव केला. त्यानंतर त्यांनी कंस, चाणूर, कालयवन, जरासंध आदी दैत्यांनी उन्मत्तपणे पृथ्वीवर चौदा भुवनांमध्ये जो हल्लकल्लोळ माजविला आहे त्याबद्दल सांगितले. त्यांचे अधर्म, अनाचार, अत्याचार आणि हिंसाचार यामुळे यज्ञ, याग, गो, ब्राह्मण, धर्म, साधू, संत, ऋषी, मुनी, वैष्णव, सज्जन आणि स्त्रिया यांना कसे गांजले आहे ते अत्यंत व्यथित होऊन सांगितले. त्यानंतर ते म्हणाले, हे महाप्रभू, तू भक्तवत्सल, भक्ताभिमानी, पतित पावन, विश्वनियंता, वेदांना वंदनीय, सर्वसमर्थ आहेस. तूच आमचा रक्षणकर्ता, संकटत्राता आणि एकमात्र आधार आहेस. आज सारे विश्वच जणू करुण स्वराने तुझा धावा करत आहेत. आता या उन्मत्त दैत्यांचे काय करायचे ते तूच ठरव. तेव्हा क्षीरसागरातून धीर गंभीर आकाशवाणी झाली, तुम्ही भिवू नका, चिंताही करू नका. मी यादव कुळात वसुदेव आणि देवकीच्या पोटी अवतार घेऊन त्या दुष्टांचा नाश करीन.
त्यावेळी तुम्ही समस्त देवांनी यादव म्हणून जन्म घ्यावा. सहाय्यक देवतांनी गोकुळातील गोपाळ व्हावे, ऋषींनी गोवत्स व्हावे, यम, वायू, इंद्र व दोघा अश्विनी कुमारांनी पंडुपुत्र पांडव व्हावे. बृहस्पतीने द्रोणाचार्य, अग्नीने धृष्टद्युम्न, पार्वतीने द्रौपदी, लक्ष्मीने भीमकन्या रुक्मिणी आणि शेषाने बलराम व्हावे. या अवतार कार्यात तुम्ही सर्वांनी मला सहाय्य करायचे आहे. आता निश्चिंत होऊन आपापल्या स्थानी जा आणि पुढील तयारीस लागा. भगवान विष्णूची दिव्यवाणी ऐकून पृथ्वी, ऋषी, देव आणि प्रजाजन या सर्वांनाच मोठे समाधान वाटले. ते सर्व सुखाने न्हावून निघाले. त्यांनी श्रीहरीचा मोठ्याने जय जयकार करून त्याला साष्टांग नमस्कार घातला आणि आनंदाने स्वस्थानी परतले. पुढे यादव वंशातील शूरसेनाला एक पुत्र झाला. या पुत्राच्या पोटी भगवान विष्णूचा अर्थात वासुदेवाचा अवतार होणार आहे हे देवांना माहीत होते. म्हणून त्याच्या जन्माच्या वेळी त्यांनी आणक आणि दुंदुभी यांचा मंगलध्वनी केला. त्यावरून त्याचे नाव आणक दुंदुभी ठेवण्यात आले. तोच वसुदेव होय. तो मोठा झाल्यावर मथुरेच्या राजकन्येशी त्याचा विवाह ठरला. मथुरेचा राजा उग्रसेन, त्याची पत्नी शुचिस्मिता ही एक साध्वी स्त्री होती. मात्र एके दिवशी एका दैत्याने तिला पळवून नेले आणि अरण्यामध्ये तिच्यावर बलात्कार केला. त्यावेळी तो चांडाळ तिला म्हणाला, माझ्यापासून तुला एक पुत्र होईल. त्यावर तिने संतापून उत्तर दिले, या तुझ्या पुत्राला भगवान श्रीकृष्ण क्षणार्धात आपटून ठार करील. त्यावेळी तिचा क्रोध पाहून तो दैत्य पळून गेला. त्या दैत्यापासून शुचिस्मितेला जो पुत्र झाला तोच कंस होय. तो दुर्जन आपल्या जन्मदात्यांचा व यादवांचा द्वेष करायचा. बापाची सत्ता बळकावून तो मथुरेच्या गादीवर बसला. त्याच्या प्रधानाने प्रधानांमध्ये मुष्टिक, चाणूर, केशी, प्रलंब, अधासूर, जलासूर, धेनुकासूर, नरकासूर, कागासूर, खर, शल, तोशल अशा अनेक दुष्ट आणि निर्दयी दैत्यांचा समावेश होता. कंसाच्या जुलमी राजवटीत गो, ब्राह्मण, वैष्णव, सज्जन या सर्वांचा अतोनात छळ होत होता. मथुरेतील सर्व धर्मकृत्ये आणि सत्कर्मे बंद पडून तेथे अधर्म आणि अत्याचारच पसरला होता. देवकी ही उग्रसेनाची कन्या. कंस दुरात्मा असला तरी त्याचे आपल्या बहिणीवर प्रेम होते. देवकी सुंदर होती. ती उपवर झाली तेव्हा तिचे वसुदेवाशी लग्न ठरले. तो विवाह सोहळा मथुरेमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. लग्नानंतर उत्तम सजवलेल्या रथातून वधूवरांची वाजत गाजत वरात काढण्यात आली. तो रथ कंस स्वतः हाकत होता.
प्रशस्त सुशोभित राजमार्गावरून रथ पुढे जात होता. ती वैभव संपन्न मिरवणूक पाहण्यासाठी लोकांची गर्दी उसळली होती. अशा प्रकारे सारे काही आनंदात चालले असताना अकस्मात एक आकाशवाणी झाली. अरे अभागी दुष्ट कंसा, ज्या देवकीला रथात बसवून तू थाटाने नेत आहेस तिचा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे. ती वाणी ऐकून सर्व लोक एकदम स्तब्ध झाले. वाद्ये वाजायची थांबली, कंसही दचकला. सगळ्या उत्साहावर जणू विरजण पडले. आता या देवकीलाच मारून टाकावे म्हणजे पुढील संकट आपोआप टळेल असा विचार करून कंस ताडकन उठला. त्याने तिची वेणी धरून एका हिसक्यातच तिला रथाखाली पाडले आणि कमरेचे खडग उपसले. कंसाचा तो उग्र अवतार पाहून देवकीने त्याचे पाय धरले. करुण स्वरात रडत रडत, दादा मला मारू नको रे, मी तुझा काय अपराध केला आहे, असे म्हणून त्याच्या विनवण्या करू लागली. पण दुराचारी कंसाला तिची दया आली नाही. सुकुमारी देवकीवर गुदरलेला तो प्रसंग पाहून लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. उग्रसेन जणू दुःख सागरातच बुडाला. तेवढ्यात वसुदेवाने रथाखाली उडी मारली आणि कंसाचा हात धरून म्हणाला, स्त्री हत्येचे पातक करू नकोस, स्वतःला आवर. पण कंस ऐकेना. तो म्हणाला, हिचा पुत्र माझा घात करणार आहे, मग मी हिला का मारू नको? दुसऱ्याच क्षणी त्याने देवकीला मारण्यासाठी खडग उगारले. तेव्हा त्याला परावृत्त करण्यासाठी वसुदेवाने त्याच्याकडे दया याचना केली आणि म्हणाला, तू हिला मारू नकोस. तिला जे पुत्र होतील ते तुझ्या स्वाधीन करण्याचे मी तुला वचन देतो. वसुदेवाने शब्द देऊन कंसाची समजूत काढली आणि देवकीवरील घोर प्राणसंकट टळले. कंसाने आपली बहीण आणि मेहुणा दोघांनाही साखळदंडांनी जखडले. त्यांना कारागृहात डांबले आणि त्यांच्यावर रक्षकांचा कडक पहारा ठेवला. अशा प्रकारे त्या लग्न सोहळ्याला गालबोट लागले आणि वसुदेव देवकीचा संसार त्या बंदीगृहात सुरू झाला. कालांतराने तो बंदीखाना दोघांच्याही अंगवळणी पडला. देवकी गरोदर राहिली. आपल्या मुलाच्या भविष्याच्या काळजीने ती अहोरात्र चिंतामग्न असे. तिला पहिला मुलगाच झाला. तो सुंदर गुटगुटीत होता. त्याला पाहून त्या दोघांना खूप आनंद झाला, पण त्या आनंदाच्या गर्भात महाभयंकर असे दुःख दडले होते. वसुदेवाने देवकीचे अश्रू पुसले, महत्प्रयासाने तिचे सांत्वन केले, स्वतःचे मन दगडासारखे कठोर केले आणि त्या बाळाला उचलून दिलेला शब्द पाळण्यासाठी जड पावलांनी कंसाकडे निघाला. त्या सुकुमार बालकाला पाहून कंसाच्या मनातही स्नेहभाव प्रकटला. तो वसुदेवाला म्हणाला, हे बाळ तुमच्याकडेच राहू द्या. देवकीचा आठवा पुत्रच माझा वैरी आहे, मग आधीचे सात पुत्र कशाला मारू? कंसाच्या मनात सद्भाव म्हणजे मोठेच आश्चर्य.
सुटकेचा एक निश्वास टाकून वसुदेव देवकीकडे गेला. त्याने बाळ तिच्याकडे दिले आणि घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आज त्यांच्या आनंदाला पारावार नव्हता. त्यांनी परमेश्वराचे खूप खूप आभार मानले. ती दोघे रडता रडता हसत होती. पण तो आनंद फार काळ टिकला नाही, कारण देवाच्या मनात काही वेगळेच होते. वसुदेव निघून गेल्यावर नारदाने कंसाच्या राजसभेत प्रवेश केला. त्यांचे आदरातिथ्य केल्यावर कंसाने त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा नारद म्हणाले, अरे हे तू काय केलेस? देवांची भाषा मोठी अद्भुत असते, त्यामुळे भले भले फसतात. देवकीच्या आठ पुत्रांमध्ये तुझा नेमका शत्रू कोण हे कसे कळणार? कारण आठापासून उलटे मोजल्यास पहिले अपत्यच आठवे ठरू शकते. याप्रमाणे कोणतेही अपत्य पहिले मानून कोणतेही अपत्य आठवे ठरू शकते. प्रश्न तुझ्या जीविताचा आहे, तेव्हा आत्ताच सावध हो आणि देवकीच्या एकाही पुत्राला जिवंत सोडू नकोस. कंसाच्या हातून बालहत्या घडल्या तरच तो अल्पायुष्य होणार हे नारदाला पक्के ठाऊक होते. म्हणूनच त्यांनी ही खेळी खेळली होती. कंसाला नारदाचा युक्तिवाद पटला. मृत्यूला भिणाऱ्या त्या दुरात्म्याने लगेच आपला विचार बदलला. नारदाची पाठ वळताच तो संतापाने बंदीगृहाकडे धावला. तो देवकीला साक्षात यमच वाटला. तिने आपल्या बाळाला हृदयाशी कवटाळले, पदराखाली झाकले, पण तिचे सर्व प्रयत्न थिटे पडले. कंस तिच्यावर ओरडून म्हणाला, तुझा मुलगा मला देतेस की नाही बोल. देवकी रडू लागली. तिने पदर पसरला, मुलाची भीक मागितली, पण त्याला त्याचे काय. दुसऱ्याच क्षणी त्या निर्दयी दुरात्म्याने तिच्या हातातील नवजात अर्भकाचे पाय धरून त्याला खसकन उचलले आणि तरातरा चालत बाहेर पडला. देवकीच्या आर्त किंकाळ्यांनी बंदीगृहाचे चिरेही डगमगले आणि बेशुद्ध होऊन ती माऊली क्षणार्धात खाली कोसळली. बंदीशाळेच्या द्वाराबाहेर एक प्रचंड शिळा होती. कंसाने त्या बाळाला शिळेवर आपटून छिन्न विछिन्न करून टाकले. ती निर्घृण बालहत्या करताना त्याला काहीही वाटले नाही. पुढील काळात त्याने याच पद्धतीने देवकीच्या सहा पुत्रांच्या नृशंस हत्या केल्या. देवकीच्या दुःखाला अंत नव्हता आणि वसुदेवाची मूक व्यथा कोणालाच दिसत नव्हती. त्याचे हृदय शोकाने पार फुटून गेले होते. कर्माला दोष देण्याशिवाय त्याच्या हातात काहीच नव्हते. नियतीने त्याच्या बाबतीत क्रूर थट्टाच आरंभिली होती. या दुष्कृत्यांनी कंसाने पापाचे डोंगरच उभे केले आणि गो ब्राह्मण हरिभक्तांना त्रास देऊन सर्वत्र पापाचारच मांडला. अध्याय दुसरा समाप्त.